हे काय पण आहे, हे माझा पोरगा पण केला नसता, लहान पोराने माझ्या सहज.
हम्म.
जास्त शायनिंग मारून दाखवतो काय मला?
जेवढं मला जमते तेवढं दाखवते.
असं.
हम्म, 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 हम्म. <laughs> थोडंसं अजून.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. जस्ट आत्ता आमची मॉर्निंग झाली, पण आज लवकर झाले. सात वाजता चक्क आम्ही उठलो आहे आणि आलो आहे एक्सरसाइज करायला. फायनली तो दिवस उजाडला आहे आज. आणि मॅडम आमच्या इकडे बघा एक्सरसाइज करतायत. सो फायनली आमचा दिवस उजाडला आहे एक्सरसाइजचा. सो आता बघूया थोडीफार एक्सरसाइज करू, कारण की जास्त केली तर पूर्ण बॉडी पेन होईल. कारण की ॲक्च्युली प्रॉब्लेम काय झाला आहे, माझे गाल जास्त असे सुजलेत आणि माझे डोळे आतमध्ये होत जात चाललेत. कारण की मॅडमचं प्रेमच जास्त आहे की खायला एवढं डेंजर डेंजर देत आहेत. काय हसताय
हे तुम्हाला हे जमेल का?
काय? अरे बाप, मागचा सूर्य नमस्कार पाठीत पाठीतून नमस्कार जमेल त्यात काय. आणि करून दाखवलं तर हजार रुपये द्याल? करून दाखवले तर हजार रुपये द्यायचे. ठीक आहे,
चला.
बघ केले मग
उलटा नमस्कार नाही, नमस्कार, सरळ नमस्कार.
म्हणजे सरळ म्हणजे
हा हा असं हळू हळू हळू. <laughs>
अरे असं होतं
नाही.
असं
हा हा तसंच, पण नमस्कार, उलटा नमस्कार नाही करायचे आपल्याला.
मग ते असं हात जुळतच नाही.
हम्म, तसे जोडायला हवेत.
हे काय पण आहे, हे माझा पोरगा पण केलं नसता, लहान पोराने माझ्या सहज.
हम्म.
हे काय जास्त शायनिंग मारून दाखवतो काय मला?
जेवढं मला जमते तेवढं दाखवते.
असं
हम्म, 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 हम्म. <laughs> थोडंसं अजून. मानवर, मानवरती. <laughs> उहुं. <laughs> होईल होईल.
होणार नो, आता सिरियसली घेणार नाही. सो काही जस्ट आमचा आता वॉर्मअप झाला आहे थोडाफार एक अर्ध्या तासाचा. मॅडम पण दमल्या, मी पण दमलो. सो आता आम्ही मशीनवर जाणार आहे. थोड्याशा आहेत थोड्याफार मशीन अशा गार्डन जिम टाईप, सो त्या थोड्याशा करू. आपल्याकडे स्टँड नाही म्हणून ते दाखवता नाही आलं. सो पुढे याच्या पुढच्या ब्लॉगला आपण दाखवू. स्टँड कुठेतरी गायब आहे, तो भेटला की चला करू आपण. कोणता आधी एक्सरसाइज करणार आहे तुम्ही?
हे खाली असेल की.
आज हे मारा, पुलअप्स मारा, बघूया. पहिलेच करायचे ती नाही होणार कसं, केल्यावर सगळं होतं. पाय नाही वर करायची, बॉडीवर न्यायची होते, बॉडी अप करायची.
ए बॉडी कशी होईल वर?
करून तर बघ, लटका तरी, लटकल्यावर सगळं होईल की. फक्त लटका जस्ट. हां, आणि बॉडी अप, थोडीशी हात अजून डिस्टन्स घ्या. हां बस, व्यवस्थित पकडा, बॉडी अप करा, बॉडी अप. जिथं मजा येते तिथं पळताय. हां, जाऊन येऊया. ॲक्च्युली आमच्या मॅडम काल भाजी विसरून आलेत मार्केटमध्येच. सो मॅडम म्हटलं म्हटलं चला आता जाऊन येऊ, वेळ आहे तोपर्यंत. आणि माझा आधार कार्डचा ॲड्रेस पण अपडेट करायचा आहे, कारण की आपल्या यूट्यूबचं पेमेंट येणार आहे. सो त्याच्यासाठी I D verification नाही, ॲड्रेस व्हेरिफिकेशन करायचं आहे. हो मॅडम चला, झालं का तुमचं?
हा चल.
तोंड बिंड पॅक करून निघालात एकदम. इथेच जायचं आहे आपल्याला खाली.
तुमचं पण तुम्हाला पण
अमेरिकेत जायला लागल्यासारखंच एकदम तोंड बिंड पॅक करायला लागलाय तुम्ही.
ऊन आहे पुण्यातलं ऊन म्हणजे खतरनाक.
अरे बापरे, येऊ नये लगेच काळे पडणार का तुम्ही? सगळं घेतलं का बघा परत एकदा, लाईट बिल अँड ऑल.
अरे ना,
अरे आईच्या गावात पडलो असतो आता. गाडीचं स्टार्टर बिघडवलंय तुम्ही. वा रे वा,
ती ऑलरेडी बिघडलेली आहे गाडी.
गाडी बिघडली नाही, तुम्ही बिघडवली. ओरिजिनल बरोबर लागत होता. तो काही जस्ट आत्ताच आधार कार्ड आम्ही अपडेट केला आणि ऊन लागतंय भरपूर इकडे बाहेर. सो उसाचा रस प्यायचा होता मॅडमना. मॅडम म्हटलं आम्हाला रस, उसाचा रस प्यायचा आहे. सो आम्ही आता उसाचा रस प्यायला थांबलोय. मॅडम तुम्हाला बर्फ पाहिजे का विदाऊट बर्फ पाहिजे?
जाऊ
मॅडम इकडे काहीतरी जेवायला बनवत आहेत. मॅडम काय बनवताय तुम्ही, आम्हाला दाखवताय का जरा?
सुकट
सुकट वार कुठला आहे आज?
शुक्रवार मी वार नसते विसरत.
ओ my God, फ्रायडे, फ्रायडेची सुकट. सो गाईज आमच्याकडे बनते सुकट, कांदा लावून की फ्रायवाली?
फ्रायवाली
चक्काच फ्रायवाली सुकट. ओ my God, so आज फ्रायवाली सुकट, पण मला कांदा लावलेली पण पाहिजे थोडीशी टेस्ट.
तुम्हाला ठेवले बाजूला,
मस्त मस्त ठेवले कधी?
तुम्हाला ठेवले.
ओके बॉस. इकडे काय डाळ जास्त तिखट नका करू, मस्त मस्त आंबट चिंबट अशी मस्त.
नाही ती मला आहे, ती मला आहे पण
ए मी पण खाणार, मी थोडीशी टेस्ट पण करणार ना त्यातली. ओली ओली कशी होईल? टोमॅटोने उलट मस्त होते.
खराब आहे की काय?
बघू दे. नाही खराब नाही, तो कोवळा टोमॅटो आहे, खराब नाही आहे हो मॅडम, मला माहिती आहे ना, कोवळा टोमॅटो आहे तो, खराब नाही, कोवळा आहे. काल तर आणलेत टोमॅटो रात्री आपण.
आज आमच्याकडे आहे फ्राय सुकट, त्याच्यानंतर कांदा लावलेली सुकट, त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून मेथीची भाजी. आज व्हेज नॉनव्हेज सगळंच मिक्स आहे. आणि ही इकडे आहे काकडी. ही काकडी म्हणजे तुम्ही बघितलं नसाल, पण मोस्टली कराड साईडला भेटते अशी काकडी, जी पडवळीसारखी येते, पण टेस्टला एक नंबर असते आणि ती महाग पण आहे. बाकीच्या काकड्या आपल्या रेग्युलर काकड्या तीस रुपयाला अर्धा किलो येतात, ही तीस रुपयाला पाव किलो येते, पण टेस्ट एक नंबर आहे.